गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरामध्ये पंचगंगा नदीचं पाणी नागरी वस्तीमध्ये आल्यामुळे हजारो नागरिकांना स्थलांतरित करण्यात आलं. तसेच मरगुबाई मंदिरजवळही पुराचं पाणी आलंय. सध्या नदीची पाणी पातळी बहात्तर पॉईंट सहा फुटावर स्थिर आहे. पावसाने विश्रांती घेतली आहे. तसेच कोयना व राधानगरी धरणातून पाण्याचा विसर्ग थोड्या प्रमाणात सोडल्यामुळे कृष्णा पंचगंगा नदीकाठच्या पूरग्रस्त नागरिकांना काहीसा दिलासा मिळालाय. कोल्हापूर शहरासह आसपासच्या खेड्यांना पंचगंगा नदीच्या पुराचा फटका मोठ्या प्रमाणात बसला. इचलकरंजी पंचगंगा नदीची पाणी पातळी आता बहात्तर पॉईंट सहा फुटांवर स्थिर आहे. गावभाग परिसर, राणा प्रताप चौक, लक्ष्मी मंदिर, बागवानपट्टी, अष्टविनायक कॉलनी आदी भागामध्ये महापुराचा फटका मोठ्या प्रमाणात बसला. पावसाने गेल्या दोन दिवसांपासून विश्रांती घेतली आहे. कोयना व राधानगरी धरणातून सध्या पाण्याचा विसर्ग होत आहे, पण अलमट्टी धरणातून तीन लाख क्युसेक्स पाणी रोज सोडण्यात येत आहे. त्यामुळे कोल्हापूर, सांगली, इचलकरंजी, शिरोळ तालुक्याला मोठा दिलासा मिळाला आहे. नृसिंहवाडी मंदिर गेल्या पाच दिवसांपासून पुराच्या पाण्याखाली आहे. इचलकरंजीच्या शहरी भागात पुराचं पाणी आल्यामुळे इचलकरंजी महानगरपालिकेने पूरग्रस्त नागरिकांची मंगल कार्यालय, नाट्यगृह या ठिकाणी राहण्याची व खाण्यापिण्याची व्यवस्था चांगल्या पद्धतीने केली आहे. तसेच चारा छावणी चार ठिकाणी चालू करण्यात आली आहेत. माणुसकी फाउंडेशनच्या वतीने चारा छावणीमध्ये जनावरांना मोफत चारा देण्यात येत आहे. तसेच काही सामाजिक संघटनांकडून पूरग्रस्त नागरिकांना चहा, नाश्ता, जेवणाची व्यवस्था करण्यात येते. पूरग्रस्तांच्या मागे एक मायेचा हात सामाजिक कार्यकर्ते, राजकीय नेते देत आहेत. त्यामुळे इचलकरंजी शहरातील नागरिकांच्या पाठीमागे शहरातील जनता ठामपणे उभी राहिली आहे. नदी सुमारे अडीच ते तीन किलोमीटर आपला प्रवाह केला आहे. तेथील गणपती मंदिर, महादेव मंदिर, रेणुका माता मंदिर व आजूबाजूच्या परिसरातील मंदिरे पूर्णपणे पाण्याखाली गेलीत. नजर जाईल तिकडे समुद्रासारखे लाल पाणी पाहायला मिळत आहे.